कुचीमध्ये पार पडला राज्यातील दुर्मिळ झिरो वेस्ट आणि सेंद्रिय विवाह सोहळा. कुची येथील ॲग्रो टुरिझम ग्रीन पार्क येथे नुकताच एक आगळा वेगळा आरोग्यदायी, सेंद्रिय, प्लास्टिक मुक्त आणि झिरो वेस्ट विवाह सोहळा पार पडला. शेळकेवाडी गावचे नामदेव शंकर जगताप यांची कन्या किरण आणि फलटणचे रवींद्र महामुळकर यांचे पुत्र राजवर्धन यांचा विवाह पर्यावरणपूरक पद्धतीने संपन्न झाला. पुण्यात नामांकित कंपन्यांमध्ये कार्यरत असलेले हे दोघेही इंजिनियर्स आधुनिक जीवनशैलीसोबत भारतीय संस्कृती, ग्रामीण परंपरा आणि शाश्वत विचार जपत विवाह साजरा करताना दिसले. या विवाहाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या बैलगाडीमधून नवरी नवरदेवांच्या खास प्रवेशाने झाली. शिवपार्वती थीमवर आधारित विवाह मंडप केळीची झाडे, ताजी फुले, रांगोळी आणि पारंपरिक दिव्यांची पूर्णतः नैसर्गिक सजावट करण्यात आली होती. या सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे झिरो प्लास्टिक आणि झिरो वेस्ट संकल्पना, ज्यात डिस्पोजेबल साहित्य पूर्णतः टाळण्यात आले. लग्नाच्या जेवणासाठी फार्ममध्ये पिकवलेल्या ताज्या आणि सेंद्रिय भाज्यांपासून फार्म टू प्लेट पद्धतीने आरोग्यदायी भोजन व्यवस्था करण्यात आली. तसेच रुखवतात पितळ आणि तांब्याची भांडी देत रसायनमुक्त आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा सामाजिक संदेश देण्यात आला. ॲग्रो टुरिझम ग्रीन पार्क, कुची येथे पार पडलेला हा विवाह आजच्या तरुण पिढीसाठी पर्यावरणपूरक आणि जबाबदार उत्सवाचा आदर्श ठरत आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.